क्रिकेटचा दादा संघ म्हणून गोरसई ओळखला जातो. भावेश पवार यांच्यापासून बरेच खेळाडू या गावाने दिले आणि गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या टेनिस बॉल क्रिकेटला असा एक वंडर बॉय मिळाला, ज्याचे येण्याने मात्र मैदानं भरू लागली, प्रेक्षकांना आनंद मिळू लागला आणि तो सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थान बनू लागला. आज अर्नाळ्यामध्ये दाखल झालाय टेनिस क्रिकेटमधील सर्वात लोकप्रिय खेळाडूंच्या यादीतील मोठं नाव Pawan kene. विकास सालियन साहेब आणि महेंद्र पाटील साहेब, पहा ही क्रेज आहे. मी तर म्हणेल एखादा करोडपती काय अब्जोपती असेल ना, त्याला सुद्धा एवढ्या टाळ्या वाजणार नाहीयेत, एवढ्या टाळ्या Pawan kene यांच्यासाठी या ठिकाणी वाजतायत. आणि हे कशाच्या जोरावर? क्या बात आहे, A1 A1 Pawan. ही Pawan केनेची क्रेज या ठिकाणी पाहायला मिळते. आणि मित्र हो, हे कशाच्या जोरावर कमावलंय माहिती आहे? त्याच्या बॅटिंगच्या आणि बॉलिंगच्या जोरावर त्यांनी कमावलेलं आहे. आणि अर्नाळ्यात येऊन कसं वाटलं, ही मॅच पाहून कसं वाटलं, काय म्हणाल?
नक्कीच खूपच गर्दी आहे आणि मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल मी thank you बोलेन. आयोजन कमिटी खूप सुंदर आयोजन केलेलं आहे आणि ग्राउंडमध्ये मॅच चालू असताना मला पण वाटत होतं की मी पण या एखाद्या टीममध्ये पाहिजे होतो खेळायला.
पवनला खेळायचंय. आता मी बाब्याभाई ही लगेच आयोजन कमिटीने विनंती मान्य केली आहे की पुढल्या वर्षी ही स्पर्धा Pawan kene खेळणार. पवन,
हो, नक्कीच नक्कीच.
म्हणजे त्या दिवसाची 365 दिवस पवनही वाट पाहणार आहेत आणि आपण सुद्धा वाट पाहणार आहेत. एक अविस्मरणीय क्षण. आणि पहा मित्रांनो, या ठिकाणी यायचंय म्हणजे भिवंडी गोरसई काही जवळ नाही आहे, फक्त तुमच्या प्रेमापोटी पवनने, माझ्या मते कालही मॅच होती, कदाचित आजही मॅच असेल, तुमच्या प्रेमापोटी पवन या ठिकाणी आलेत. आणि पवन, तुमची ही लोकप्रियता अशीच उत्तरोत्तर वाढत जाऊ देत, तुमचा खेळही बहरत जाऊ दे.